तर मित्रांनो, आजना व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना स्वागत. आणि आज पाणी वातावरण बी खूप होता, सकाळीपासून पाणी चालू सारखा निसता आणि पुरा म्हणजे वातावरण पुरा चेंज होता आज ना. त्याच्यामुळे मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला क्लिप नाशिक जिल्ह्याने क्लिप समजे नाशिक आणि तालुका सटाणा मित्रांनो आणि पोस्ट नाव मुलेर तर आठे याऊ व्हिडिओ बी राहणार. वातावरण खूप बोगस, कारण की तुम्हाला दिसेल आहे व्हिडिओ मग. तर आपल्या अशा नवनवीन व्हिडिओ डेली मग टाकी राहणार. फक्त काल एक व्हिडिओ वेळ नाही होता काल दी, कारण की मग घर नाही होता त्या ठिकाणी वनेल नाही. मी तिकडं नाशिक जिल्हा मस्त तिकडे नाशिकने जवळ मी कार्यक्रमसाठी जात होता. तर अशाच आपल्या व्हिडिओसाठी नक्की सपोर्ट मित्रांनो करत राहणार.